नमस्कार. मानवी जीवन ईश्वरमय व्हावे या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक विषय घेतला आहे, गुरुकृपा आणि कृपा आशीर्वाद ह्याच्यात फरक काय? तर आपल्याला एवढं माहिती असतं की गुरुकृपेची आपल्याला गरज आहे, पण त्याच्यात कृपा काय आणि कृपा आशीर्वाद काय ह्या दोन्हीमध्ये फरक काय आपल्याला हा विषय माहिती नसतो. म्हणजे आपण आज समजून घेऊया कृपा आणि कृपा आशीर्वाद ह्याच्यात फरक काय. खूप फरक आहे. आपल्याला ऐकून एकदम आश्चर्य वाटेल की फरक काय, दोन्ही शब्द तरी सारखे आहेत, आपण नेहमी वापरतो की सद्गुरूंची कृपा आहे बाबा की माझ्या जीवनात जी काय समस्या आली होती ती टळली, की त्यांच्या कृपा आशीर्वादानं आता सगळं नीटनेटकं चालू आहे. परंतु खरा गुरुमार्ग, जसं मी नेहमी सांगत असतो की वंदनीय दादांच्या कार्याला मी जो जोडला गेलेलो आहे की त्यांच्या कृपेमुळेच काही गोष्टी मी आज तुम्हाला सांगू शकतोय. त्याच्यामध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की कृपा आणि कृपा आशीर्वाद ह्याच्यात फरक काय. तर कृपा म्हणजे काय, तर जीवनात जी काय आपल्याला अडचण येते, समस्या येतात, आपण जीवन जगत असताना म्हणजे आपल्याला माहिती आहे की बाल्य, तारुण्य आणि वार्धक्य ह्या तीन अवस्था असतात माणसाच्या जीवनामध्ये. त्या तिन्ही अवस्थेमध्ये जे काही कर्म, जसं आपण कर्म देहाशी एकरूप होतं, मग कर्मामध्ये दोन प्रकार आहेत का, हा आपण मागच्या एपिसोडमध्ये विषय समजून घेतला. तसंच गुरुकृपा आणि कृपाआशीर्वाद ह्याच्यात फरक काय आहे, आपण ह्या दोन्हीला एकच मानतो, परंतु जीवन जगत असताना ज्या काही आपल्या जीवनामध्ये समस्या येतात, अडीअडचणी येतात, त्यावेळेला आपण सद्गुरूंच्याकडे जातो. सद्गुरूंच्याकडे गेल्यावर ते आपल्याला आशीर्वाद देतात. मग त्यांच्या आशीर्वादानं जे काय आपल्याला ते निराकरण देतात किंवा अमुक अमुक जप कर, अमुक अमुक नामस्मरण कर, की जेणेकरून तुझी जी काय तुझ्या जीवनात जी काय अडचण निर्माण झालेली आहे, जे काय संकट आहे ते टळेल. मग सद्गुरूंच्या कृपेनं समस्या दूर व्हायला लागते आणि म्हणतो गुरूंच्या कृपेने माझं संकट टळालं. मग आपण म्हणतो त्यांचा कृपाआशीर्वाद पाठीशी आहे, म्हणजे तुमचा कृपाआशीर्वाद पाठीशी राहून दे असंही म्हणत असतो. परंतु इथं कृपा आणि कृपाआशीर्वाद ह्याच्यात फरक आहे, तो काय हे आपण आता समजून घेऊया. आता आपल्या लक्षात आलं की काय कृपा ही जीवनात अडीअडचण निर्माण झाल्यानंतर आपण गुरूंच्याकडे गेल्यानंतर त्यांच्याकडे जे काही वैश्विक चैतन्य आहे, जी काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे प्रचंड प्रमाणात त्यांच्यात धारण झालेली, कारण त्यांचा जन्मच आशीर्वाद देण्याकरता आशीर्वादाचं माध्यम म्हणून ते असतात सर्वप्रथम. म्हणून ज्यावेळेला आपण संकट घेऊन त्यांच्याकडे जातो, मग संकट दूर कसं होतं, तर ती जी काय त्यांच्याकडे कृपा आहे ती ते आपल्याकडे प्रवाहित करतात. मग त्याच्याकरता माध्यम म्हणून ते काहीतरी आपल्याला निराकरण देतात, किंवा इव्हन त्यांच्या त्यांच्या आपण सान्निध्यात जरी गेलो तरी आपल्याभोवती जे काही कर्मवलय आहे त्याच्यात आपण समजून घेतलं की ऋणानुबंध आहेत, दोष आहेत, मग तिथं गेल्यानंतर ते न्यूट्रल होतात, कारण त्यांच्याकडे जी काही एनर्जी आहे त्यांच्या सानिध्यात गेल्यानंतर आपल्यामध्ये असलेले दोष विसर्जित होतात. म्हणजे आत्ता ह्या क्षणी जे काही कर्म माझ्याकडे प्रवाहित होत आहे त्याच्यात जो काही दोष आहे तो न्यूट्रलाइज होतो. किंवा आपण म्हणतो आपले मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे. अनेक गोष्टी मानवी देहाच्या भोवती मानवी जीवनात घडत असतात, ती सद्गुरूंच्या चरणाशी गेल्यानंतर ती तिथे न्यूट्रल होतात. मग आपल्याला एकदम बरं वाटतं. मग आपण म्हणतो की त्यांच्या कृपाआशीर्वादानं सगळं आता नीटनेटकं चालू आहे, सगळं समस्या सगळी दूर झाली. मग कृपा म्हणजे काय हे कळलं. आता कृपाआशीर्वाद म्हणजे काय? ती ओंकार साधना करायला लागल्यानंतर हळूहळू आपल्या देहाचा विकास व्हायला लागतो. जसं आपण मागच्या भागात समजून घेतलं की जी एकोणीस माध्यमं आहेत देहाच्या ठिकाणी, त्याच्यामध्ये पंचप्राण कोश जे आहेत त्याच्यामध्ये दोष आहेत. ते दोष जसजसे निर्मूलन व्हायला लागतात तशी ती कृपा धारण व्हायला लागते. आणि ओंकार साधनेची महती अशी आहे की देह परिपूर्ण शुद्ध झाल्यानंतर देहाच्या ठिकाणी असलेले जी काही तन्मात्र आहेत त्याच्या माध्यमातून ती गुरुकृपा, ती साधना शक्ती, ती ओंकार शक्ती आपल्या माध्यमातून प्रवाहित व्हायला लागती. कशासाठी? इतरांच्या कल्याणासाठी, विश्व कल्याणासाठी, जगाच्या कल्याणासाठी. तर त्या साधनेमागं आपण समजून घेतलं की साधना सिद्ध करण्याच्या मागं किती विषयाचा विचार केला वंदनीय दादांनी, की जो साधक आहे तो जो जन्माला आला आहे त्याच्या मागचं कारण कर्मातून मुक्त होणं आहे, त्या परमेश्वराशी एकरूप होणं हे आहे. परंतु ऋणानुबंध जे आहेत ते त्याला पिडत असतात, कारण ते नकळतपणे अज्ञानाने तयार झाले असतात. मग आता त्याच्यातून सुटका करायची आहे, म्हणजे ते ऋणानुबंध जे वेडेवाकडे आहेत ते नीटनेटके करायचे आहेत आणि मग कर्मदेहाशी एकरूप होऊ द्यायचे आहे. म्हणजे ऋणानुबंधाची वलय आहेत ना, त्याच्यातला ऋणानुबंध जो वेडावाकडा आहे तो सरळ झाल्यानंतर कर्मदेहाशी एकरूप होऊ लागतं. म्हणजे आपण समजून घेतलं मागच्या भागामध्ये की जे कोणी आज नव्याने हा भाग बघत असतील तर मागचा भाग तुम्ही अवश्य पाहावा. प्रतिकूल आणि अनुकूल कर्म असा विषय घेतला होता. ते कर्म देहाशी एकरूप होत नाही आहे कारण ऋणानुबंध आहेत. ओंकार साधनेने आंतरिक जसजसा विकास व्हायला लागतो, एकोणीस माध्यमांचा जसा विकास व्हायला लागतो, तसं ती जी काही तन्मात्र आहेत ती कार्यान्वित व्हायला लागतात. म्हणजे तन्मात्र म्हणजे कुठली? शब्द, स्पर्श, रस, रूप आणि गंध. मग जी काही वाणी आहे, म्हणजे जो काही शब्द आहे, त्या शब्द म्हणजे काय? शब्दाचं माध्यम कुठलं? ही वाणी.
त्या वाणीमध्ये प्रकार किती आहेत आपण एकदा पूर्वी समजून घेतलेला आहे. परा, पश्चंती, मध्यमा आणि वैखरी, चार प्रकारच्या वाण्या आहेत. तर वैखरी वाणी म्हणजे आपण जे काही सर्वसामान्य लोक ज्याचा वापर आपण इतरांशी संवाद साधण्याकरता करतो, पण त्याच्यामध्ये कृपाआशीर्वाद आहे का? नाही आहे. आपण फक्त एक एक काय म्हणतात, एक सगळ्यांचं कल्याण होऊन दे बाबा, तू काही काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल, नीट होईल. हे आपण म्हणणं आणि सद्गुरूंनी म्हणणं ह्याच्यात किती फरक आहे आपल्याला त्याचा अनुभव असतो. आपण गुरूंच्याकडे गेल्यानंतर गुरु म्हणतात तू काही काळजी करू नको, सगळं ठीक होईल. खरंच त्यावेळेला ठीक होतं. मग का होतं? कारण ती जी काही वाणी आहे ती वैखरी नाही आहे सद्गुरूंची, ती परावाणी आहे. परावाणी म्हणजे ईश्वरी वाणी. म्हणजे वैखरी वाणीतून हळूहळू स्थित्यंतर होत होत ती परावाणी व्हायला पाहिजे. त्यावेळेला शब्द ब्रह्म म्हणून जे काही आहे ते कार्यान्वित होतं. म्हणजे जी तन्मात्र सांगितली म्हणजे शब्द झाला आणि मग स्पर्श, स्पर्शातून नुसत्या आपल्या स्पर्शातून म्हणजे आपण काहीही व्यवहार करू जगामध्ये, व्यवहार करताना आपल्या माध्यमातून ती जी गुरुशक्ती आहे, ती जी काही ओंकार शक्ती आहे ती बाहेर पडायला पाहिजे. आणि ती बाहेर पडली तर समोरच्याचं कल्याण होईल. आपल्याला विश्व कल्याण करायचं आहे, जगाचं कल्याण करायचं आहे, नुसती गुरुकृपा चालणार नाही, गुरुकृपाशीर्वाद पाहिजे की जेणेकरून आपल्या माध्यमाचा विकास होऊन आपलं माध्यम परिपूर्ण शुद्ध झाल्यानंतर सद्गुरूंची कृपा, ती जी काही ओंकार शक्ती आहे ती शक्ती आपल्या माध्यमातून इतरांच्या कल्याणाकरता प्रवाहित व्हायला पाहिजे. म्हणजे ओंकार साधना ही किती महत्त्वाची आहे आपल्या हळूहळू लक्षात यायला लागलं असेल की तन्मात्राच्या माध्यमातून ती गुरुकृपा, ती गुरुशक्ती ती बाहेर पडायला लागते आणि मग इतरांचं कल्याण. मानवी जीवनामध्ये दुःख किती प्रकारची आहेत? आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक, तीन प्रकारची दुःख आहेत. तर त्याचा अभ्यास करून या तीनपैकी कुठल्याही दुःखाने पीडित असलेली व्यक्ती तुमच्या सानिध्यात जरी आली तर तुम्ही त्यांच्याशी बोललात की बोलताना ती गुरुशक्ती त्याच्याकडे प्रवाहित होती आणि त्याच्याभोवती असलेलं जे काही कर्मवलय आहे, ऋणानुबंधाचं वलय आहे, त्याला छेद देऊन ती त्याच्याशी एकरूप होती. म्हणजे त्याच्यातले दोष हे निर्मूलन होतात. असा कार्यकारण भाव आहे ओंकार साधनेच्या मागचा. त्या विषयाला जायचं आहे. गुरुकृपा ही प्राथमिक अवस्थेची झाली, परंतु कृपा आशीर्वाद हे सद्गुरूंचं कार्य झालं. म्हणजे ओंकार साधनेच्या मागं जे विषय वंदनीय दादांनी सांगितले ते इतके विलक्षण आहेत की त्या साधना शक्तीला, ती शक्ती कुठली? ती विश्वशक्ती आहे, ज्याला आपण ईश्वरी शक्ती म्हणतो. परंतु ती नुसती शक्ती शक्ती नुसती असून चालत नाही, तिला कार्य द्यावं लागतं, संकल्प सिद्ध करावा लागतो. मग तो संकल्प वंदनीय दादांनी सिद्ध करून ओंकार साधनेमध्ये तो संकल्पित केलेला आहे. त्यामुळे साधकाला साधना केल्यानंतर ती शक्ती धारण झाल्यावर त्या शक्तीने काय काय करायचं हे सगळं आधी त्याच्या मागं संकल्पित आहे. त्यामुळे आपल्याला काही करावं लागत नाही. आपण फक्त मनोभावे साधना समजून घेऊन संथेनं नीट करणं एवढंच काय ते आपल्याला करायचं आहे.
मग ती शक्ती तिनं काय कार्य करायचं आहे हे त्या शक्तीला सांगितलेलं आहे, तिच्याकडे तो संकल्प आहे, ती व्यवस्थित आपल्या तन्मात्राच्या माध्यमातून इतरांच्या कल्याणाकरता प्रवाहित व्हायला लागते. आणि आपल्याला कळत नाही, सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे. जर का आपल्याला कळालं तर अहंकार वाढतो. मग उगीचच मी त्यांच्या घरी गेलो म्हणून त्यांच्या घरातली समस्या सुटली असं नको असलेले विचार धारण व्हायला लागतात. मग तसलं काही ठेवलंच नाही आहे. दादा म्हणाले की तुमच्यात कुठल्याही परिस्थितीत ती शक्ती तुमच्या माध्यमातून कशी प्रवाहित झाली आणि कसं लोकांचं कल्याण झालं तुम्हाला कळणारच नाही, आणि न कळलेलंच बरं, नाहीतर लगेच अहंकार चढायला काही वेळ लागत नाही. बघा तुम्ही मला विचारलं, मी म्हटलं तुम्हाला काही काळजी करू नको, सगळं नीट होईल, झालं म्हणजे लगेच मग इथं कॉलर टाईट, बघा माझ्यामुळे तुमचं काम झालं. हे असलं नकोच आहे, कारण अहंकारामुळेच तर जन्म आहे, त्या जन्मातून मुक्त व्हायचं आहे. म्हणजे किती सूक्ष्म विचार आहे, सूक्ष्म विषय आहे. आणि आपल्या माध्यमाचा वापर म्हणजे जिवंत असेच तोपर्यंत इतरांच्या कल्याणाकरता व्हावा, ह्याच्यासारखं कार्य नसेल. मानवी देह हा सर्वोत्कृष्ट आहे, फक्त त्याच्यातले त्याच्यात दोष आहेत, ते दोष जर का काढले तर ते माध्यम कामाला येईल, म्हणजे इतरांच्या कल्याणाकरता त्याचा वापर करता येईल. मग आता तो कसा करायचा, त्याच्याकरताच तर ओंकार साधना आहे. आणि जे कोणी नव्याने आता हा विषय बघतायत किंवा ऐकतायत तर त्यांना कळावं की साधन सिद्ध झालेलं आहे, आपल्याला करायचं काहीच नाही आहे. तीच विश्वशक्ती जी ह्या देवदेवतांच्या माध्यमातून आपल्याकडे आपण त्यांचा कृपा आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु आपलं माध्यम अविकसित असल्यामुळे तो कृपा आशीर्वाद जरी आला तरी आपण तो धारण करू शकत नव्हतो. म्हणून वंदनीय दादांनी ओंकार साधना सिद्ध केली आणि त्याच्या मागं संकल्प सिद्ध केला की जेणेकरून ती शक्ती धारण झाल्यानंतर पहिल्यांदा वंशविमोचन, मग कर्मविमोचन, मग ऋणमोचन. म्हणजे आधी ज्या वंशात आपण जन्माला आलो आहे त्या वंशातील सात पिढ्यांचा आपल्याशी नकळतपणे ऋणानुबंध निर्माण होतो जन्माला आल्यामुळे, त्यांच्या ऋणातून मुक्तता. आणि मग आपलं कर्म, गतजन्मात आपण काय कर्म करून ठेवले आपल्याला माहिती नाही आहे. आणि मग ऋणानुबंध, मग त्याचीच तर वलया आहेत, ते सगळे वेडेवाकडे ऋणानुबंध ज्याने देणी घेणी जी काही अज्ञानाने करून ठेवली आहेत अनेक जन्मापासून, ते सगळे ऋणानुबंध नीटनेटके झाल्यानंतर देह हा परिपूर्ण विकसित होतो. मग तो परिपूर्ण शुद्ध झाल्यानंतर तन्मात्र जागृत होतात आणि मग शब्दांनी, स्पर्शाने, नुसत्या नजरेनं समोरच्या माणसाचं कल्याण व्हायला पाहिजे, एवढं सामर्थ्य त्या ओंकार शक्तीमध्ये आहे. याला म्हणतात गुरुकृपा आशीर्वाद. कृपा आपण मागायला गेलो होतो, अडीअडचणी जीवनात आहेत, काहीतरी अशांतता आहे, दुःख आहे, पीडा आहे, परंतु गुरुंनी जवळ करून काय दिलं हे समजून घ्यायचं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचा हा विषय आहे. तो जो कृपा आशीर्वाद आहे तो आता जतन करायचा आहे आणि तो कंटिन्यूस त्याचा फ्लो व्हायला पाहिजे, म्हणून नित्याची ओंकार साधना आहे. त्यामुळे आपण जीवनात व्यवहार करत असताना नकळतपणे ती प्रवाहित होती. आपण व्यवहार बाजारात कुठेही जातो, कुणाशीही व्यवहार करतो, कुठेही जाऊन दे, ती गुरुशक्ती आपल्याबरोबर इतरांच्या कल्याणाकरता कंटिन्यूस प्रवाहित होत असते.
आता जन्माचा प्रकार काय होऊन बसलेला आहे आपल्याला माहिती आहे की अतिशय लोएस्ट अवस्थेचा जन्म म्हणजे त्याचा प्रकार सुरू आहे. कर्म, कार्य आणि कारण अशा तीन प्रकारचे जन्म सांगितलेले आहेत वंदनीय दादांनी. त्याच्यामध्ये इच्छा आणि वासना, यामध्ये वासना परत्वे हा जन्म हा सर्वाधिक आत्ता सध्या होऊन बसलेला आहे. हा आपण एकदा विषय नंतर घेऊया, खूप समजून घेण्यासारखा आहे. त्यामुळे नुसता हव्यास, मोह, इच्छा, वासना ह्या सर्वाधिक दिसतात जगामध्ये, त्यामुळे समाधान नाही आहे. मग ते जर का निर्माण करायचं असेल तर साधकाच्या माध्यमातून ओंकार शक्ती ही प्रवाहित व्हायला पाहिजे, तर कुठेतरी जगामध्ये शांतता, समाधान, आनंद हा निर्माण होईल. म्हणजे आता आपल्याला लक्षात आलं की कृपा आणि कृपा आशीर्वाद ह्याच्यात फरक काय आहे. सद्गुरू कृपेची प्रत्येकाला गरज असते, परंतु आपण त्या गुरूंच्या सानिध्यात राहिलो आणि त्यांच्याकडून ज्ञानप्राप्ती करून घेतली, त्यांनी सिद्ध केलेलं जर का साधन आपण करू लागलो तर मग आपणासारखे करीती तात्काळ असं जे वचन सद्गुरू सांगतात त्याचा अनुभव यायला लागतो. पण त्याच्याकरता डेडिकेशन म्हणजे अशी काही शरणागती पाहिजे सद्गुरूंची की तुझं विण नाही अन्य गती, तुझं विण नाही अन्य जगती. ह्याच्यातही दोन अर्थ आहेत, तुझ्या तुझं विण नाही अन्य गती आणि जगती. म्हणजे विषय खूप मोठे आहेत, आपण एक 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 समजून घेऊया. गती म्हणजे विश्वगतीशी आपल्याला एकरूप करतात सद्गुरू, आणि ह्या जगात तुमच्याशिवाय मला कोणी नाही आहे म्हणजे जगती, आणि गती म्हणजे विश्वगतीशी. म्हणजे आपण सगळे निसर्गापासून विभक्त झालेलो आहोत, ते निसर्गाशी एकरूप सद्गुरू करून देतात. म्हणजे ओंकार साधनेतून काय काय घडू शकतं, खूप विषय आहेत, आपण हळूहळू एक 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 घेऊया. तर आपल्या आता लक्षात आलं की कृपा आणि कृपाआशीर्वाद ह्याच्यात फरक काय आहे. तर असंच आपण वेगवेगळे विषय ह्याच्या पुढं घेत जाऊया. नमस्कार.